पोलिसांनी कायद्यासंदर्भात प्रबोधन केल्याने टँकर चालकांनी संप मागे घेत वाहतूक सुरू केली आहे. तर वाहतूक सुरू केली असली तरीही कायद्यातील तरतुदींना मात्र वाहन चालकांचा विरोध कायम आहे. नवीन वाहन कायद्याला विरोध करण्यासाठी देशभरात ट्रक चालक आणि इंधन टँकर चालकांनी संपाची हाक दिल्याने अनेक ठिकाणी पेट्रोल डिझेलची टंचाई निर्माण झाली आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यात देखील नवीन वाहतूक कायद्याच्या विरोधात पेट्रोल डिझेल टँकर चालक आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. तर सोलापुरातील हिंदुस्थान पेट्रोलियम येथील डेपोमधील टँकर चालकांनी संप पुकारला होता. मात्र पोलिसांनी कायद्यासंदर्भात प्रबोधन केल्याने टँकर चालकांनी संप मागे घेत वाहतूक सुरू केली आहे. तर वाहतूक सुरू केली असली तरीही कायद्यातील तरतुदींना मात्र वाहन चालकांचा विरोध कायम आहे. नवीन वाहन कायद्याला विरोध करत सोलापुरातील हिंदुस्थान पेट्रोलियम येथील डेपोमधील टँकर चालकांनी संप पुकारला होता. प्रत्येक अपघातामध्ये केवळ वाहन चालकांना दोषी ठरवले जाते. अनेक वेळा चूक समोरच्याची असते, मात्र त्याकडे कोणीही लक्ष देत नाही. चालकांना केवळ दहा ते पंधरा हजार रुपये पगार असतो. अशी परिस्थिती असताना लाखो रुपयांचा दंड कसा भरायचा, असा सवाल वाहन चालकांनी उपस्थित केला आहे. दरम्यान पोलिसांनी कायद्यासंदर्भात प्रबोधन केल्याने टँकर चालकांनी संप मागे घेत वाहतूक सुरू केली आहे. तर सोलापुरातील तीन पेट्रोल डिझेल डेपोवर पोलिसांनी सुरक्षा वाढवली आहे. रस्त्यातही पोलिसांचे पेट्रोलिंग सुरू राहणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. तसेच पोलिसांच्या बंदोबस्तात इंधन वाहतूक सुरू करण्यात आली आहे. पोलिसांच्या मध्यस्थीने सोलापूरसह सहा जिल्ह्यातील पेट्रोल डिझेल पुरवठा सुरू झाला आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.